आज 2025च्या या शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये स्वतंत्र पॅनल करण्याची घोषणा याच्या आधी आम्ही केली होती. त्याप्रमाणे आज जो प्रयत्न आम्ही केला, या सगळ्या परिस्थितीमध्ये तसा हा प्रयत्न अवघड होता, पण ते आव्हान आम्ही स्वीकारलं. ते आव्हान स्वीकारून जो काही प्रयत्न झाला, त्या प्रयत्नाला जवळपास सर्व प्रभागांमधून आम्ही 14 ते 15 उमेदवार अशी आमची आघाडी करू शकलेलो आहे. शिर्डी स्वाभिमान आघाडी अशा आघाडीच्या नावाने आम्ही या आघाडीला घेऊन पुढे जाणार आहोत.
काय नेमकी विजन असणार आहे?
व्हिजन आघाडीचं सगळ्यात पहिलं आहे ते गावचे निर्णय गावात झाले पाहिजे, गावातून नवीन नेतृत्व समोर आलं पाहिजे, नवीन नेतृत्वाच्या आधारावरती गावचे जे स्थानिक प्रश्न आहेत, वाढती गुन्हेगारी असू शकते, वाढते अवैध व्यवसाय असू शकतात आणि अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आहेत की व्यवसाय अस्थिर झालेला आहे, त्याला स्थिरता आणणं, हे तर प्राथमिक असणारे सगळे व्हिजन आहेत. आणि याच्या पलीकडचे जे व्हिजन आहेत तर ते पुष्कळ काही योजना आणि यांच्या संदर्भात आहे, पण आम्ही प्राथमिकता या गोष्टींवरती फोकस करणार आहोत.
नगराध्यक्षाचा चेहरा कोण आहे? काही नगराध्यक्ष म्हणून कोणाचा उमेदवारी अर्ज दाखल केला?
नगराध्यक्षाचा चेहरा म्हणजे ज्या बरोबर उभ्या आहेत डॉक्टर कल्याणी आरणे, ह्या डॉक्टर आहेत. अनेकांना असं वाटत होतं की चांगला चेहरा, स्वच्छ चेहरा, सुशिक्षित चेहरा असा कदाचित कोणी देऊ शकणार नाही. आम्हाला असा चेहरा देण्यामध्ये यश आलं, त्याचं कारण जशी दृष्टी तशी सृष्टी. आमची दृष्टी अशी स्वच्छ असल्यामुळं अशा स्वच्छ प्रतिमेचा सुशिक्षित चेहरा आम्हाला सहजपणे ठामपणे आमच्याबरोबर मिळाला आणि डॉक्टर कल्याणी आरणे या आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार राहतील आणि नेतृत्व करतील.
किती आणि कोणत्या प्रभागातून आपण अर्ज दाखल केलेला नाहीये?
आत्ता जरा मला ते डोळ्यासमोर आणणं कठीण आहे, कारण आत आत्ता फॉर्म फक्त भरला आहे, ते सगळं पिक्चर समोर आल्यानंतर मी ते सांगतो.
स्वच्छ चेहरा दिला असं म्हणाले तर येणाऱ्या काळात स्वच्छ शिर्डी पण होऊ शकते.
बिलकुल, स्वच्छ शिर्डी हा तर म्हणजे मोदीजींचीच एका अर्थाने जे स्वप्न आहे स्वच्छ भारत, तर आम्ही त्या संस्कारातले आहोत, त्यामुळं स्वच्छ शिर्डी हे स्वाभाविक आमच्यामध्ये येणार आणि ते आम्ही आमच्या डोळ्यासमोर ठेवलेलं आहे.
प्रथम नमस्कार, मी डॉक्टर कल्याणी विठ्ठल आरणे आपली शिर्डीकरांची सेवक म्हणून इथे उभी आहे. आज अर्ज दाखल केला आहे, परंतु इतक्या वर्षामध्ये शिर्डीचं जे चित्र बघतीये मी, त्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत की त्याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. जसं की आपण बघतोय मंदावलेला व्यवसाय आणि जे छोटे छोटे मुलं आहेत गावातले ते देखील व्यसनाच्या अधीन चाललेले आहेत. तर आपण अजून जर बघितलं तर आपल्याला पुरेशा अशा शिक्षणाच्या सोयी सुविधा देखील इथे नाही आहेत. आपलं शिर्डीचं नाव जर जगभरात प्रसिद्ध आहे तर आपण प्रत्येक उरलेल्या गोष्टींमध्ये मागे का राहावं, ही माझी सर्वांना कळकळीची एक विनंती आहे की ह्या सर्व गोष्टींचा विचार करूनच आपण पुढचं पाऊल उचलावं. कारण एक सुशिक्षित उमेदवार जर आपण दिला तर नक्कीच आपल्या शिर्डीचा विकास होणार आहे, स्वच्छता होणार आहे आणि ही शिर्डी भयमुक्त होईल. आणि त्यात देखील सोबतच स्वाभिमान देखील आपल्या शिर्डीचा तितकाच महत्त्वाचा आहे. त्या स्वाभिमानाला देखील आपण तितकंच जपलं पाहिजे. बाबांचा जो संदेश आहे श्रद्धा आणि सबुरी, त्या सबुरी आणि श्रद्धा या एका संदेशावर जे आपल्याकडे येणारे साई भक्त आहेत त्या साई भक्तांचा देखील आपण विचार केला पाहिजे. साई भक्त आणि जनता यामधील जो दुवा असतो ते हे प्रशासन असतं. प्रशासनाने देखील तितकंच पारदर्शक काम करणं गरजेचं आहे.
नगराध्यक्ष म्हणून तुम्हाला जनतेनं का मतदान करावं, काय काय वाटतं?
नगराध्यक्ष म्हणून जनतेने मला का मतदान करावं असा जर प्रश्न असेल तर मी हेच सांगू इच्छिते की मी आज एक नगराध्यक्ष होण्याच्या इच्छेसाठी इथे नव्हे तर तुमच्या आणि ह्या साई शिर्डीत येणाऱ्या भक्तांच्या आणि शिर्डीकरांच्या सेवेसाठी इथं उभी आहे. मी ज्या परिस्थितीमधून वरती आली आहे, मला देखील अनेक अडचणी आल्यात, त्या डोळ्यांसमोर ठेवून एकच विचार करते की या अडचणी भावी पिढीला येऊ नये आणि ज्या आत्ता शिक्षणापासून म्हणा किंवा या गुन्हेगारीकडे जो वर्ग वळतो आहे त्याला कुठेतरी थांबवलं पाहिजे. एक सुशिक्षित वर्ग तयार केला पाहिजे आणि हे झाल्यानंतरच आपली शिर्डी अजून कुठेतरी त्या पवित्राकडे वळणार आहे.